नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे डबल OOAcademy पुणेमध्ये. या ठिकाणी आज आपण खास व्हिडिओ पाहणार आहे आरोग्य सेविका या पदासाठी तांत्रिक विषयामध्ये ऐंशी पैकी ऐंशी गुण मिळवण्यासाठी नेमकं आपण काय करायला पाहिजे, कोणते पुस्तकं वाचायला पाहिजेत आणि नेमकी आपली स्ट्रॅटर्जी कशा प्रकारे असली पाहिजे. तसंच या ठिकाणी ही परीक्षा साधारणतः अजून आपल्याकडे किती दिवस आहेत, म्हणजे किती दिवसामध्ये ही जी परीक्षा आहे जिल्हा परिषदची आरोग्य सेविकेची ही होऊ शकते, याची संपूर्ण माहिती आज या ठिकाणी आपण काय पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही माझ्या नंबरला काय विचारू शकता. तर या ठिकाणी आपल्याला अजून एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आपण आरोग्य सेविका या पदासाठी आपण मेंटरशिप बॅच सुरू करत आहे, ज्या बॅचमध्ये फक्त आपले तीसच विद्यार्थी असणार आहेत. किती? तीस विद्यार्थी असणार आहे, ज्या विद्यार्थ्यांची शंभर टक्के सिलेक्शनची आपण गॅरंटी घेणार आहे. बरेच विद्यार्थ्यांना कितीतरी वर्ष झाले अभ्यास करत आहेत, आतापर्यंत स्टाफ नर्स, आरोग्य सेविका दोन चार परीक्षा दिल्या, मात्र अजून सिलेक्शन झालेलं नाही. कुठेतरी दहा मार्काचा वीस मार्काचा गॅप उरतो. तर हे वीस मार्क मिळवण्यासाठी शेवटचे खूप मेहनत लागते, हे तुम्हाला खूप जास्त माहिती आहे, कारण की गेले किती वर्ष झाले तुम्ही अभ्यास करताय. तर या ठिकाणी हे मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपण तुम्हाला देणार आहे. या बॅचसाठी तुम्हाला स्पेशल मार्गदर्शन मी करणार आहे. तुमची परीक्षा काळापर्यंत परीक्षेपर्यंत तुमची या ठिकाणी तयारी करून घेणार आहे. मग परीक्षेला तीन महिने, सहा महिने, बारा महिने, कितीही महिने जरी लागले तरी तुमचं फिक्स सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. मात्र त्याच्या अगोदर मी तुमची टेस्ट घेईल. ती टेस्ट जर तुम्ही त्या टेस्टमध्ये मला कळेल की नेमकं तुमची आजची अभ्यासाची लेवल किती आहे आणि तुम्हाला किती अभ्यास मला करून घ्यायचा आहे, कोणत्या टॉपिकचा, कशा प्रकारचा. या ठिकाणी मेंटरशिपमध्ये पर्सनली तुमचं गायडन्स असणार आहे, तुमचा पर्सनली फॉलोअप असणार आहे, तुमचे टेस्ट सिरीज सॉल्विंग असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी माझ्या असणार आहेत. तर हे अशी मेंटरशिप बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही या नंबरला मेंटरशिप म्हणून मेसेज करा किंवा कॉल करा, मी त्या ठिकाणी तुम्हाला काय संपूर्ण माहिती देऊ शकतो. तर आता आपला आजचा प्रश्न आहे की आपली परीक्षा कधी होणार आरोग्य सेविकेची. तर ही जी परीक्षा आहे ही कधी होणार म्हटल्यापेक्षा आज तुमचा अभ्यास किती आहे हे आपल्याला महत्त्वाचं आणि विशेष म्हणजे तांत्रिक परीक्षेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त गुण आपल्याला मिळवायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला नेमकं काय करता येईल की काही जणांनी उशिरा सुरुवात केलेला आहे किंवा ज्यांचा स्कोअर कमी आहे त्यांच्यासाठी हे सुवर्ण संधी आहे आणि ज्यांचा अभ्यास झालेला आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे, कारण की तुम्हाला फक्त रिव्हिजन पाहिजे, बाकी काहीही तुम्हाला नको. तर या ठिकाणी आपण बघू शकता तुम्हाला जो तांत्रिक अभ्यासक्रम दिलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मार्केटमध्ये जे पुस्तकं भेटतील त्यामध्ये सगळे टॉपिक असतीलच, मला याची गॅरंटी नाही. किंवा काही जणांनी अजून पुस्तकच घेतले नाहीत, नुसतं यूट्यूबवर अभ्यास करतात, तर कृपा करून थांबा, असं करू नका. कारण की कुठल्याही परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी जर मार्क मिळवायचे असतील तर त्या विषयाचे मिनिमम दोन पुस्तकं आपल्याला असायला पाहिजेत.
ए बी सी लेखकाचं किंवा एक्स वाय झेड लेखकाचं, एक कुठलाही लेखक असू द्या, या ठिकाणी डबल अकॅडमी सोडून बाकी मला नाही वाटत की कोणी त्या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्यासाठी आहेत तेवढे टॉपिक्स प्लस एक्स्ट्रा टॉपिक्स तुम्हाला त्या ठिकाणी देत असतील. तर या ठिकाणी तुम्हाला टेक्निकलमध्ये तुमचा अभ्यासक्रम आहेच, ज्याच्यामध्ये तुम्हाला समुदाय आरोग्य शुश्रूषा हा जो टॉपिक आहे कम्युनिटी हेल्थ नर्सिंगमध्ये समुदाय आरोग्य नर्सिंग, आरोग्य नर्सिंगचे प्रकार, नर्सिंगचे तत्वे, नर्सिंगची व्याप्ती, कार्य, सध्याचा कल, प्रक्रिया, नागरिकांची भूमिका असे पूर्ण सब टॉपिक सुद्धा घेतलेले आहे. नंतर आरोग्य शिक्षण आणि संवर्धन हा एक टॉपिक त्या ठिकाणी तुम्हाला आहे. तर या ठिकाणी ह्या ज्या नोट तुम्हाला जेवढे टॉपिक दिलेले आहेत या टॉपिकमध्ये जवळपास मी पाच हजार प्रश्न तयार केलेले आहेत. किती? या सर्व टॉपिकचे पाच हजार एम सी क्यू तयार केलेले आहेत. किती? Five thousand M C Q मी तुम्हाला या टॉपिकसाठी तयार केलेले आहेत. हे five thousand M C Q तुम्हाला तांत्रिक असून हे सुद्धा तुम्हाला अतिशय उपयुक्त आहे. यांची ई बुक जे आहे ॲप्लिकेशनवर दिलेली आहे डबल अकॅडमी पुणे, किंवा तुम्ही हे पाच हजार एम सी क्यू घरपोच सुद्धा चारशे रुपये आणि तुमचा पत्ता पाठवून तुम्ही घरपोच मागवू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला जेवढे टॉपिक त्यांनी दिलेले आहेत तेवढे टॉपिक नाही, जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी ते टॉपिक सोडून अजर इतर कोणते टॉपिक त्या ठिकाणी येणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. त्या टॉपिकचा सुद्धा तुम्ही अभ्यास करायचा आहे की जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. आणि हे सर्व टॉपिक्स मी बॅचमध्ये स्वतः पर्सनली मी त्या ठिकाणी शिकवत आहे. गेले कित्येक वर्षाले मला ह्या विषय शिकवण्याचा अनुभव आहे, हे मला तुम्हाला सांगायची काही गरज नाही आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पोषण आहार असेल त्यामध्ये सुपोषण म्हणजे काय, कुपोषण म्हणजे काय, सॅम बालक काय, मॅम बालक, प्रथिने, कर्बोदके, स्निग्ध, जीवनसत्वे, खनिज, क्षार, ते सर्व पोषण आहार चॅप्टरमध्ये येतं. याच्यामध्येच तुम्हाला संतुलित आहार म्हणजे काय, आपला आहार किती असला पाहिजे, गर्भवतीचा आहार किती असला पाहिजे, साधारण महिलेचा किती असला पाहिजे, कष्टकरी महिलेचा आहार किती असला पाहिजे, स्तनदा मातेचा किती पाहिजे, गर्भवती, तर हे सगळं त्या ठिकाणी आपण बॅचमध्ये बघणार आहोत किंवा तुम्हाला त्याचा अभ्यास करायचा आहे. मानसिक आरोग्यामध्ये या ठिकाणी मानसिक आजार कोणकोणते आहेत, मानसिक आजाराचे काय काय कारण आहेत, त्याच्यावर काय काय उपाय आहेत. तर या ठिकाणी काही मानसिक आजार तुम्हाला माहित आहेत, काही शारीरिक कारणामुळे झालेले असतात. उदाहरणार्थ एखाद्या मेंदूवर आघात झाला की झाला मानसिक आजार. काही जण नैराश्यामुळे झालेले असतात, काही जण एकाकीपणामुळे हा मानसिक आजार झालेले असतात. ते संपूर्ण या मानसिक आरोग्य नावाच्या याच्यामध्ये आपण पाहणार आहे. तसंच मानसिक आजार आरोग्य कार्यक्रम कधी सुरू झाला ते सुद्धा माहिती आहे. नंतर या ठिकाणी तुम्हाला स्वच्छता आणि व्यवस्थापन सॅनिटेशन प्रोग्राम कधी सुरू झाला, त्याचे प्रकार काय, म्हणजे स्वतःची स्वच्छता, वैयक्तिक स्वच्छता, स्वच्छता निर्मूलन कार्यक्रम एस बी एम कधी सुरू झालेला आहे, स्वच्छ भारत मिशन, हे तुम्हाला या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. नंतर मानवी शरीरामध्ये ह्युमन ॲनाटॉमी, सर्वात जास्त प्रश्न तुम्हाला जर कुठल्या चॅप्टरचे येत असतील तर ते मानवी शरीरमध्ये येतात. उत्सर्जन संस्था असेल, रक्तभिसरण संस्था असेल, रिप्रोडक्शन सिस्टम असेल, तुमचं ग्रंथी असतील, संप्रेरक असतील, हार्मोन्स असतील, ऑक्सिटॉक्सिन जे काय असेल, अमायलेज, प्रोटीन्स कोण पचन करतं, विक्रे कशाचं पचन करतं, नेफ्रॉन किती, रक्त किती, रक्तवाहिन्या किती, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास कशात आहे, मानवी शरीरामध्ये आहे. मानवी शरीरामध्ये टोटल आपले दहा टॉपिक असणार आहेत आणि दहा टॉपिकमध्ये बारा लेक्चर तुमचे असणार आहेत. किती, अस्थिसंस्था, मज्जा संस्था, न्यूरॉन्स, इंद्रिय संस्था, या सगळ्या कानाचा अभ्यास, नाकाचा अभ्यास, तोंडाचा, डोळ्याचा, केसाचा, सगळ्याच अभ्यास त्यामध्ये तुम्हाला आहे. जठर कोणतं स्रवते, हे सगळे गोष्टी त्यात आहेत. नंतर प्रायमरी हेल्थ एज्युकेशनमध्ये, प्रायमरी आरोग्य केंद्रामध्ये, प्रायमरी हेल्थ केअरमध्ये तुम्हाला या ठिकाणी काय काय जी बॉडी आहे तिथं काय काय सुविधा दिल्या जातात, काय संदर्भ सेवा आहेत, तिथला मेन कोण असतो, औषध मान्य समिती कोण असतं, किती लोकसंख्या पाहिजे, हे सर्व गोष्टी त्यामध्ये तुम्हाला अभ्यास करायचा. नंतर जंतू संसर्ग, इन्फेक्शन कशा प्रकारे होते, इन्फेक्शनचे प्रकार कसे आहेत, या ठिकाणी इन्फेक्शन कशा प्रकारे फैलते, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास तुमचा आहे. नंतर आहे लसीकरण. लसीकरण म्हणजे कोणकोणत्या लसी आपल्याला द्यायच्या आहेत, गोवर लस कधी देतात, एम एम आर कधी देतात, मिझल्स कधी देतात, कोरोनासाठी लस कोणती आहे, मलेरियासाठी लस कोणती आहे, कॅन्सरसाठी कोणती आहे, बी सी जीसाठी कोणती आहे. जवळपास पन्नास रोग, नियर अबाउट पन्नास असे रोग आहेत की ज्यांच्यासाठी कोणकोणत्या लसी आहेत, हे सगळी माहितीचा तुम्ही अभ्यास करायचा आहे. पन्नास राहिले या ठिकाणी, पण इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट वीस रोग जे आहेत ते वीस रोगाच्या लसीचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आपण तर त्या ठिकाणी घेतलेल्यानंतर साथीचे आजार कोणकोणते आहेत, या ठिकाणी साथीचे आजार ज्याच्यामध्ये कॉलरा असेल, हगवण, पटकी हे जे आहेत, कोरोना गिरोना याचा अभ्यास करायचा आहे. नंतर असंसर्गिक आजार, तर आता या असंसर्गिक आजारामध्ये आपल्याला माहित आहे काही अनुवांशिक आजार आहेत, काही कमतरतेमुळे होणारे आजार आहेत, काही जनुकीय बदलामुळे होणारे आजार आहेत. उदाहरणार्थ असंसर्गिक आजारामध्ये जसं की कॅन्सर असेल, तो एकमेकांना पसरत नाही, जसं की तुम्हाला रातांधळेपणा असेल, हिमोफेलिया असेल, ॲनिमिया असेल, हे असंसर्गिक आजार आहे. मुडदूस असेल, डायबिटीस असेल, त्याच्याबद्दल माहिती. नंतर समुदायविषयक बाबी या ठिकाणी कम्युनिटी हेल्थ प्रॉब्लेम्स त्याच्याशी संबंधित. नंतर प्राथमिक आरोग्य व्यवस्थापन या ठिकाणी प्रायमरी हेल्थ मॅनेजमेंट आपण कसं करू शकतो. नंतर या ठिकाणी आहे प्रथम उपचार आणि संदर्भ सेवा, ज्याच्यामध्ये first aid and referral units याचा अभ्यास आहे. नंतर आहे बाल आरोग्य शुश्रूषा, या ठिकाणी चाइल्ड हेल्थ नर्सिंगमध्ये बालक काय, बालकाचे आजार काय, काय काय समस्या बालकाला असतात, हा सगळा अभ्यास या टॉपिकमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी आहे. नंतर आहे प्रसविका आणि प्रसूती संबंधी नियोजन, मिडवायफरी, हा सर्वात इम्पॉर्टंट, हे जे दोन आहेत सर्वात इम्पॉर्टंट आहे की याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळवायचे. बघा या ठिकाणी आरोग्य केंद्र व्यवस्थापन, प्राथमिक आरोग्य व्यवस्थापन, समुदाय आरोग्यविषयक बाबी हे जनरली टॉपिक सेमच आहेत, त्यांनी फक्त नाव आपल्याला जास्तीत जास्त दिलेले आहेत. तर हे महत्त्वाचे टॉपिक्स या ठिकाणी आपल्याला काय करायचे आहेत. नंतर हे टॉपिक सोडून तुम्हाला अजून कोणकोणत्या सब टॉपिकवर प्रश्न विचारले जाऊ शकतात याची सुद्धा मी माहिती तुम्हाला देत आहे.
तर या सगळ्या परीक्षांसाठी आपली ऑनलाईन बॅच सुद्धा आपण सुरू केलेली आहे. काय केलेली आहे? आपली ऑनलाईन बॅच सुद्धा या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. ती ऑनलाईन बॅच सुद्धा तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, जॉईन करू शकता. बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे लेक्चर लाईव्ह आहेत, रेकॉर्डेड पण आहेत. तुम्ही जॉबला असाल, मला माहित आहे तुमच्या की बरेच जण जॉबवर आहेत, काही या ठिकाणी गृहिणी आहेत, त्यांना वेळ नाही मिळत, तर तुम्ही ते लेक्चर तुमच्या टाईमनुसार सुद्धा तुम्ही कधीही बघू शकता, काही विषय नाही. कितीही वेळा बघू शकता, लॅपटॉपवर बघू शकता, आयफोनवर बघू शकता. आणि एक लेक्चर तुम्हाला वाटले की दहा वेळा पाहायचं, दहा वेळा पहा, काही प्रॉब्लेम नाही, सर्व सुविधा दिलेली आहे. आणि हे जे टॉपिक तुमचे बघा, आठ सतरा टॉपिक हे तुमचे दिले होते, परंतु आपण इतर टॉपिक, मला माहित आहे की तुम्हाला सतरा सोडून अजून टॉपिकवर प्रश्न येतात, तर ते जवळपास चौदा टॉपिक मी या ठिकाणी अजून ॲड केलेले आहेत. किती? तर हे टोटल एकतीस टॉपिकच्या नोट्स तुम्ही घरपोच सुद्धा मागवू शकता किंवा बॅचमध्ये तुम्हाला ह्या फ्री ऑफ कॉस्ट दिलेल्या आहे, तुम्ही तिथे पाहू शकता. तर यामध्ये बघा काय काय आहे, इंजेक्शनचे प्रकार दिलेले आहे, दूरध्वनीचे क्रमांक आहे, टाकाऊ वस्तूचं वर्गीकरण, विल्हेवाट. तुम्हाला विचारलं जातं ना नेहमी की पिवळी पिशवी कोणती, निळी पिशवी कशासाठी वापरतात, लाल पिशवी कशासाठी वापरतात. नंतर आहे लोकसंख्या, त्याची माहिती, कोणत्या जिल्ह्याचं लिंग गुणोत्तर किती आहे, काय आहे, एम एम आर रेट कुठं आहे, हे सगळं तुम्हाला विचारलं जातं. नंतर आहे आयुष पद्धतीमध्ये भारतातून कोणती पद्धत काढून टाकलेली आहे, तिबेटी आहे, युनानी आहे, सिद्ध आहे, जपानीज आहे, तर हे सगळं त्यात आहे. नंतर आहे डास, डासाचे प्रकार, त्यांचं जीवनचक्र कसं आहे, आरोग्य विभागाच्या महत्त्वाच्या जवळपास पंचवीस ते तीस योजना. मला सांगा हे तुमच्या टॉपिकमध्ये दिलेलं आहे का? तुमच्या टॉपिकमध्ये दिलेलं नाही, परंतु परीक्षेत योजना येणार म्हणजे योजना मी तुम्हाला त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. परीक्षेत योजना येणार म्हणजे येणार. नंतर आरोग्याशी संबंधित दिनविशेष हे सुद्धा तुम्हाला परीक्षेत येणार, हा टॉपिक सुद्धा मी कव्हर केलेला आहे. नंतर महत्त्वाच्या संघटना, उदाहरणार्थ डब्ल्यू एच ओ असेल, I N C Indian Nursing Council असेल, महाराष्ट्र दिनचर्या परिषद असेल, नर्सिंग परिषद असेल, तर हे सगळे परिचर्या परिषद असेल, यांचे तुम्हाला प्रश्न येतात. आरोग्यविषयक राष्ट्रीय धोरणं असतील, आतापर्यंत कोणते धोरणं, महिला आणि बालकांचे धोरण असतील, लोकसंख्या धोरण, महिला बालकांचे आयोग आणि महिला आणि बालकांशी संबंधित काही महत्त्वाचे कायदे असतील, तर हे सगळे कायदे आपण या बॅचमध्ये कव्हर केलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जुन्या सगळ्या प्रश्नपत्रिका वाचल्या, त्यामध्ये या टॉपिकचे प्रश्न आलेले आहेत. तर हे जे आहेत सतरापासून, तर सतरा टॉपिक तुमच्याकडे असतील कोणत्या पुस्तकात, मात्र हे जे चौदा टॉपिक आहेत हे चौदा टॉपिक आपण खास तुमच्यासाठी तयार केलेले आहेत. हे सर्व चौदा टॉपिकचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला ऐंशी पैकी ऐंशी मार्क या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. किती? ऐंशी पैकी ऐंशी, अन्यथा या ठिकाणी तुम्हाला तेवढे मार्क्स मिळणार नाहीत. तर हे महत्त्वाच्या संघटना, आरोग्यविषयक धोरण असतील, महिला धोरण, बाल धोरण, महिला बालके कायदे नसतील, तुम्ही या ठिकाणी बॅच जॉईन करायची काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही हे सर्व नोट्स सर्व नोट्स तुम्ही काढा किंवा हे जिथे तुम्हाला सापडतील तिथं तुम्ही त्या ठिकाणी काय अभ्यास करायचा आहे. लक्षात ठेवा, यूट्यूबवर लेक्चर पाहून मराठी असो, इंग्रजी असो, जी के असो, परीक्षेत यश मिळत नसते.
परीक्षेत म यश मिळत नसते, तुम्हाला कमीत कमी पुस्तकं तरी विकत घ्यावे लागतील, म्हणजे लागतीलच. कुठल्याही क्लासचे घ्या, कोणत्याही लेखकाचे घ्या, पुस्तकाशिवाय अभ्यास नाही. आतापर्यंत जेवढेही माझे मित्र तुम्ही यूट्यूबवर पाहून गणित, बुद्धिमत्ता, जी के सोडवत असाल तर कृपा करून असं करू नका. मराठीचं, इंग्रजीचं, गणिताचं, बुद्धिमत्ताचं प्रॉपर पुस्तकं घ्या, अभ्यास सोडवा. आणि ज्यांना वाटते की ज्यांचा अभ्यास झालेला आहे त्यांनी आपण I B P S पॅटर्नप्रमाणे I B P S पॅटर्नप्रमाणे आपण टेस्ट सिरीज दिलेल्या आहेत. ह्या सगळ्या टेस्ट सिरीज तुम्ही काय करा, सॉल्व करा आणि जास्तीत जास्त मार्क मिळवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, लॅपटॉपवर टेस्ट सोडवण्याची सुद्धा लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन टेस्ट सिरीजमध्ये जा. फक्त शंभर रुपये फीस ठेवलेली आहे टेस्ट सिरीजची, तुम्ही त्या टेस्ट सिरीज बाय करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. अजून तुम्हाला काही माहिती लागत असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ॲप्लिकेशनचं नाव आहे डबल OOAcademy Pune. ठीक आहे, thank you.